नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आपलं सोयाबीनची भाजी करायला चाललेली आहे. त्यासाठी हे मी टोमॅटो आणि कांदा छान भाजून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ते छान तेलावर परतत आहे. आणि आपल्याला आता टाकायचा आहे हा हिरवा मसाला. ह्याच्यामध्ये आहे खोबरं, कोथिंबीर आणि लसूण आणि आलं. हे मी एकदमच असं करून ठेवते, 2-4 दिवसाचं फ्रीजमध्ये राहतं. आणि आपण हा घेतलेला आहे सोयाबीन, छान भिजवून त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाण्यात तळू पण शकता. हे काय असं पाणी काढायचं आहे, छानपैकी काढून ठेवलेलं आहे पाण्यातून हे सोयाबीन. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे मसाले, लाल मिरची म्हणजे आपलं आणि तिखट म्हणतात आम्ही, येसूर म्हणतो, मिरची म्हणतो. हे धने पावडर, गरम मसाला, हे जिरं पावडर, हे हळद आणि जिरं मोहरी आहे, नाही टाकत मी. ह्याला छान झालेला आहे मसाला. आपण आता हे मसाले टाकून घेऊया. थोडं थोडंच प्रमाण टाकायचं, कारण का आपण ह्याच्यामध्ये लाल तिखटात पण टाकलेलं असतं सगळे मसाले, वरून अजून <laughs> भाज्या करताना पण टाकतो. आपल्या आवडीनुसार सगळं, म्हणजे लाल तिखट ते मी एवढं टाकलेलं आहे सगळे मसाले. थोडंसं तिखट टाकते. ओके, चला. आणि आपलं हे मिक्सरचं पाणी आहे, मी टाकून घेते थोडंसं, म्हणजे थोडंसं तेल सुटेल ना आणि छान होईल सगळा मसाला. बघू शकताय कसं झालं. काय काय म्हणजे हे तर थोडंसं तेलात भाजून परतून पण घेतात, पण काय होतं खूप जास्त तेल शोषलं जातं, कारण का आपण टाकतोच ना याच्यामध्ये आमटीमध्ये पण खूप तेल मसाला करताना, आणि ते होतं मग. त्यामुळं थोडीशी कोथिंबीर पण टाकते. काय होतं आहे तशी हिरवी राहते तेलातली कोथिंबीर. वा, आता छान झालेला आहे. आपण हे सोयाबीन टाकून घेऊया. वा, मस्त.
किती छान दिसतंय. <laughs> जसं ह्या अँगलने छान दिसतंय, बघू शकता. आपण आता चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ टाकलं का थोडंसं पाणी ऑलरेडी सुटतंच ना. छान भाजून तेलामध्ये आपलं ते होते ना, सगळ्या मसाला लागतोय, पाणी होतं आपलं तेच टाकलं मसाल्याचं. वा, कसं काय. हे आता 5 मिनिट आपलं छान घेऊयात परतून. किती मस्त दिसतंय, वा. <laughs> किती छान दिसतंय. आपल्याला थोडीशी पातळ भाजी करायची आहे, त्यामुळे थोडं पाणी टाकूयात. वा, हे बघू शकताय, मस्तपैकी अशी भाजी शिजवून घ्यायची आणि मग खाण्यासाठी तयार आपली सोयाबीन भाजी. तर हे 5 मिनिट शिजवून घेऊया छानपैकी. तुम्ही कशा पद्धतीने करता? मस्त होते अशी पण. आणि एवढं काय शिजवायला लागत नाही, कारण का ते भिजलेलं असतं आणि शिजतं 5 मिनिटात. अशी झालेली आहे, छान ना. <laughs> चला, धन्यवाद.